बाहेर मस्त गारेगार पाऊस पडतोय, काहीतरी चटपटीत पण वेगळं काहीतरी खायचं आहे. मग ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे. एवढं कुरकुरीत चिकन ते पण फक्त चार ते पाच चमचा तेल वापरून केलं आहे. खोटं वाटतं ना? त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. चिकन क्रिस्पी बनवायचं म्हटलं तर ते मग भरपूर तेल घेऊन डीप फ्राय करावं लागणार. मग ते तेल आपण दुसऱ्या जेवणात नाही वापरू शकत, ते तेल वाया जातं आणि भरपूर तेल पोटात जातं ते वेगळंच. आज तुम्हाला कमीत कमी तेल आणि कमीत कमी साहित्य वापरून मस्त कुरकुरीत चिकन क्रिस्पी कसं बनवायचं ते शिकायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. हे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलं आहे. यामध्ये पाणी ओतून हे स्वच्छ दोन वेळा धुवून घेतलं. हे पीस आहेत ना ते खूप मोठे आहेत, म्हणजे हे फ्राय करताना वेळ लागेल. या पिसांना असं मध्ये कापून थोडे पातळ असे करून घेऊया, म्हणजे लवकर फ्राय होतील. पीस जेवढे लहान करू तेवढे ते लवकर फ्राय होतात आणि क्रिस्पी होतात. अशा प्रकारे हे सर्व चिकनचे असे पीस करून घेतले. आता हे चिकन एका भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये पाव चमचा हळद टाकली, चवीपुरतं मीठ टाकलं, दीड चमचा लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा गरम मसाला टाकला, पाव चमचा धना पावडर घ्यायची, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आणि यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा. यामध्ये लिंबूची बी पडली तर ती लगेच बाजूला काढायची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले व्यवस्थित अशा प्रकारे चिकनला लागले पाहिजेत. हे हाताने मिक्स केले तरी चालेल. आता हे चिकनवरती झाकण ठेवून हे वीस ते तीस मिनिटं असंच मुरायला ठेवून द्यायचं. एका प्लेटमध्ये एक वाटी बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा नसेल तर तुमच्याकडे जो रवा असेल तो मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा आणि हा रवा घ्यायचा. आता यामध्ये एक एक चिकनचा पीस घेऊन व्यवस्थित रव्यामध्ये घोळवून घ्यायचा. हे पीस बघा कसे मी पातळ पातळ कापलेत, असे जमतील तेवढे पातळ पीस कापून घ्यायचे, म्हणजे लवकर फ्राय होतात. इथे भिड्यामध्ये मी चार चमचे तेल गर तेल गरम करत ठेवले होते. तेल गरम झाल्यावर अशा प्रकारे एक एक चिकनचा पीस भिड्यावर सोडला. हे फ्राय करण्यासाठी भिडा, तवा, पॅन असं काहीही वापरू शकता. भिड्यावर राहतील तेवढे पीस ठेवून घ्यायचे. इथे भिड्यावर तेल मला एका बाजूला गेल्यासारखं वाटतंय, म्हणून मी ते तेल भिडा सरकवून सर्व बाजूंना लावून घेतलं.
आता यावरती झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ काढायची. गॅस मिडियमच ठेवायचा हां, गॅस अजिबात फास्ट करायचा नाही. आता लगेचच एक एक पीस परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता एका बाजूने किती मस्त चिकन फ्राय झाले ते. या बाजूने सुद्धा तीन चार मिनिटे फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर तेल कमी वाटत असेल तर अजून एक चमचा वरून तेल सोडू शकता. असं चिकन फ्राय करायला जास्त तेलाची आवश्यकता नसते. मी चार चमचे तेल घेतलं होतं, त्यातलं थोडं तेल अजूनही भिड्यावर शिल्लक दिसते. आता चिकन आलटून पालटून कुठे कच्चं राहिलं असेल तर ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, कुठेही कच्चं ठेवायचं नाही. कलर पहा किती मस्त आलाय. आता चिकन व्यवस्थित फ्राय करून तयार आहे. हे फ्राय करायला मला बरोबर दहा मिनिटं लागली. तुम्ही फ्राय करताना चिकनच्या पीसच्या साईजवर आहे किती वेळ लागतो ते, म्हणूनच पीस छोटेच आणि पातळ कापून घ्यायचे. आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा किती मस्त चिकन दिसतंय ना. या अशा पावसामध्ये हे चिकन क्रिस्पी खाण्यात मज्जाच वेगळी आहे. तुम्हाला ही मजा अनुभवायची आहे का? असेल तर जा पटकन चिकन बोनलेस चिकन घेऊन या आणि या व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे चिकन क्रिस्पी बनवा आणि पावसासोबत चिकनचा आनंद घ्या. हे बनवायला अगदी सोपं आहे आणि शिवाय साहित्यही मोजकंच आहे. रेसिपी आवडली तर पटकन एक कमेंट करा. चला पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.